अशा प्रकारे दोन गडी आलेले आहेत पहिलेच रसायनीवरनं. आर्यन टाइम नुसार आलेला आहे.
लांबचे माणसं लवकर आले.
तीन माणसं राहिलेले आलेले आहेत.
अरे थांब, अजून एक माणूस आलाय.
कोण? प्रतीश.
केक त्याचे घर आहे.
Loss. Prem the boy.
Loss. शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
आज किती झाले म्हणजे?
25, 24.
1 लाख, 1 लाख सबस्क्रायबर.
1 लाख आज डायरेक्ट. प्रतीश नियमांचे पालन करीत हेल्मेट घेऊन आलेला आहे फायनली. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना बरं झालं, आता प्रेम का का?
आमचा.
आणि मित्रांनो, तंदुरी आलेली आहे.
ये ये आता याच्यावर काय जाणार? आप जाएगा इसको मसाला.
आता ह्याच्यावर जाईल मसाला आणि मग आमच्या पोटात.
ये Ganavi, where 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 is Ganavi? या गणवी, गणवी is here. आणि आमची ओझरी आलेली आहे.
नंतर आग लावून टाकायची प्रतीश प्रत्येक याच्यामध्ये आला.
चिकन लपेटा आलेला आहे.
देशील 10-15 दिवस.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आपुलकीच्या आवडत्या आगरी कोळी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी निशांत पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा काय प्लॅन वगैरे नाही. आजचा ब्लॉग म्हणजे माझा बड्डे आहे, तर बड्डे स्पेशल ब्लॉग हा आहे. तर चला बघू तुम्हाला पुढे काय काय होईल. आता मला पण काय माहिती नाही पुढे पुढचं तर दिवसभरात काय काय होईल. तर मित्र येतील नाही येतील, जे काय होईल तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला ब्लॉगकडे वळूया. अशा प्रकारे दोन गडी आलेले आहेत पहिलेच रसायनीवरनं. या या या, लवकर, लय लवकर आले.
लवकर आला.
आर्यन टाईमनुसार आलेला आहे.
लांबचे माणसं लवकर आले.
कारण आपला कलावंतींचा व्लॉग आउट झालेला आहे, तर नक्की चेकआउट करा. तीन माणसं राहिलेले आलेले आहेत.
अरे थांब, अजून एक माणूस आलाय.
कोण? प्रतीश.
केक त्याचे घर आहे.
Loss. Prem the boy.
Loss. शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
आज किती झाले म्हणजे?
25, 24.
आज 1 लाख, 1 लाख सबस्क्रायबर झाले पाहिजे.
1 लाख आज डायरेक्ट.
उद्या माझा उद्या
प्रतीश नियमांचे पालन करीत हेल्मेट घेऊन आलेला आहे फायनली. गणेश, मी काय बोलतो गणेश, ते बॅग मध्ये काय आणलेलास ट्रेकला? तेवढ्या मोठ्या बॅग मध्ये काय काय आणलेलास सांग ना आम्हाला, सामान ऐकायचं आहे. अरे तू तू विचार कर संकेत, गणेशने काय आणला? गणेश काय आणलेलास? बघा, गणेश कंटेंट शूट करून आलेला आहे.
सो गाईस, अशा प्रकारे केक कटिंग
आईला आईला आधी आईला.
मम्मीला बरं पहिले.
प्रतीश बघ कसला तो बघ.
पप्पा घे.
बाबा.
कसा बघू जावा ते पहिले केक खा, याला आलं तर केक बी खा भरवा. काय तुम्हाला शिकवायला लागते रे सगळा.
पावर रे, क्वालिटी वाढली की कॉलेजची.
ए, मी केक नाही खाणार. ए, उरणचा केक खा.
मग तेच उरणचा मॉन्जिनीस पण चांगलाच आहे.
ए, मी काय बोलतोय? ए, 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 चंद्र.
मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना बरं झालं, आता प्रेमला का का
आमचा
काय?
हे पण
हॅपी बर्थडे भावा.
धन्यवाद.
काहीतरी प्लॅनिंग चालू आहे भाई. काय प्लॅनिंग चालू आहे?
निशान पैसे भरणार तर काय
प्लॅनिंग काय चालू आहे ते सांगा.
केक तर खा आधी.
नाही तर ढाब्यावर चला कुठं तरी.
मी ना मित्रांनो, मी सगळ्यांना बार्बिक्यू नेशनला घेऊन चाललोय, पण पेमेंट फक्त सतीश आल्यावर भेटेल.
प्रतीश आल्यावर भेटेल.
चला मग व्हेज भेटेल काहीतरी नाही. अरे खाऊ काय बारबेक्यूला तर काय भेटणार आहे व्हेज मध्ये?
हे सगळे
तंदुरी आहे का?
ये ये आता याच्यावर काय जाणार?
आणि मित्रांनो, तंदुरी आलेले आहे.
हा आप जाएगा इसमें मसाला.
आता ह्याच्यावर जाईल मसाला आणि मग आमच्या पोटात.
Cutie Prem, Ayush the media boy, Aryan
नको भाई, बदनाम करू भाई मला.
ए, याला बरं dish
the inconsistent, Pratish also the inconsistent 21 days challenge. This is a Ganavi. Where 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 is Ganavi?
blogger गेला कुठं गेला काय त्यातला blogger कुठे आहे blogger?
Yeah, Ganavi is here. And I am not Sanket Tandel the CrossFit athlete, only Kobi and काय अजून काहीतरी असंच.
फक्त कोबी कोबी
देशील 10-15 दिवस.
पहिली डिश प्रॉन्स तवा फ्राय आलेला आहे आणि चिकन तंदुरी.
तू कुठे होता? 10-15 दिवस जेवायला लागतात. डिपेंड आपल्यावरती करते रे.
आणि आमचे वजरे आलेले
नंतर आग लावून टाकायची का? लपेटच करेल.
लपेटा सगळेजण खाशील का?
आणि आमच्यासाठी व्हेज चिली आलेले.
हाफ घे लपेटा, हाफ घे.
प्रतीश आणि मला उपवास आहे दोघांना, तर मग आम्ही व्हेज खाणार आहोत.
मेन कोर्स खाऊन झाला ना, आता आलं पापड स्टार्टरचा आयटम जेवल्यावर.
हे उलटा टाका तो सुटते. बेल आहे बेल, काय मस्त
उलटा टाकला रे सिक्वेन्स.
बे let's go.
अरे सांगले आपण तर सगळा शेड्यूल चुकवला.
आणि मित्रांनो, चिकन लपेटा आलेला आहे.
प्रतीश प्रत्येक याच्यामध्ये आला.
प्रतीश चुकून खाशी हा.
गणेश क्लास का लपवलास?
कुठे लपवलं प्रतीश?
खाली ठेवलास तो वरती घे क्लास पहिले तुझा.
हे ग्लास कुठे गणेश?
हे गप रे भाई.
येडे घोट तर मारलाच होता.
बॉटल वाजते बॉटल वाजते पाय खाली. अरे घे पटकन चल गणेश.
आणि मित्रांनो, ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. चला रे, बाय बाय पोरांना, नीट जा घरी, बाय बाय.
बर्थडेची स्पेशल पार्टी आपल्याला नंतर बघायला भेटणार आहे.
ए अरे मग ही कसली होती?
हे धाबा कुठला आहे?
ही बर्थडेची पार्टी नव्हती.
बर्थडेची स्पेशल पार्टी आम्हाला दिली निशांत दादा पाटीलने. इकडे कोणता धाबा आहे मला नाव नाही माहित.
नंतर भेटणार आहे.
दावा the unrich.
अच्छा अजून एक पार्टी आहे, अजून एक पार्टी आहे ती वेगळ्या ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला.
आज तर चला मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ छोटी झाले, शॉर्ट ब्लॉग झालेला आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
केक सर्कल वर ये.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या. येतो.